पाऊस जोरात चालू आहे. हो, इकडे पण. कारण ज्ञानदीप ताईंचा स्वभाव भरपूर आहे चांगला. नाही आशाताई, आलोय मी आता. आशाताई, मी आलेलो आहे. ज्ञानदीप ताईंनी माझ्याबद्दल मला सांगितलेच असेल. खूप छान आहेत ज्ञानदीप ताई दाजी. हो. माझ्या बाबतीत सांगितले का नाही ताई? आशाताई, ज्ञानदीप ताईने माझ्या बाबतीत सांगितले का नाही? माझा का? हो, आमचे घरगुती रिलेशन्स आहेत ताई. आमचे त्यांचे घरगुती रिलेशन्स आहेत. ज्ञानदीप त्याच्या माहेरचे त्यांचे मामा वगैरे सगळे ओळखतात मला. त्यांच्या नातेवाईकपैकी मला कोण ओळखत नाही असे असे एकही माणूस त्यांच्या नातेवाईकात सापडणार नाही तुम्हाला. हो, मी जातो ना त्यांच्या. आशाताई, मी कंटिन्यू त्यांची लाईव्ह चालू असेल तर मी कंटिन्यू जातो कधीही. मी पहिल्यापासून शेवटपर्यंत असतो लाईव्हला. पहिल्यापासून मी शेवटपर्यंत लाईव्हला असतो ज्ञानदीपताईंच्या. कधीही विचारा ज्ञानदीपताईंना.
हो का? धन्यवाद ताई, धन्यवाद. हो, आणि फक्त कसं होतंय अशा ताई, संध्याकाळी मी 10 10:30 नंतर लाईव्ह लावून ठेवतो. आवाज बंद केलेला असतो मी. जागा असेल तरच बोलतो, नाही तर मी झोपतो, कारण झोप ही पाहिजे आपल्याला. आशाताई, तुम्ही कमेंट्स केला तरी चालतात, काय हरकत नाही. रात्रीचा लाईव्ह चालू असतो माझा. हो, मी पण लाईव्ह करते आणि जाते, जागी जाते रात्रीचे. हो ना, मी बघत असतो रात्री का मी उठतो, 2-2:30 वाजता मी उठतो, त्यावेळेला बघतो. पहिली लाईव्ह बंद करतो, दुसरी चालू करतो.